श्री स्वामी समर्थ. आज दीप अमावस्या, त्यानिमित्तानं दिव्यांच्या अवसेची कहाणी म्हणजे दिव्यांच्या अमावस्येची गोष्ट कथा आपण जाणून घेणार आहोत. तर ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि तो आळ घरातल्या उंदरांवरती घातला. आपल्यावरचा प्रवाद तिनं टाळला, आपल्यावरचं संकट टाळलं. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला आणि रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली आणि तिला घरातून हाकलून दिलं. तिचा रोजचा नियम होता, रोज ती घरातले सर्व दिवे घासत, त्याला तेलवात करत आणि ते स्वतः ती लावत होती. खडीसाखरेने त्यांच्या ज्योती ती सारत होती. दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवत होती. त्याप्रमाणे ती घरातून निघाल्यावर ही प्रथा बंद पडली, हा नियम मोडला गेला. पुढं दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी त्याच राज्याचा राजा शिकारीहून गावी परत येत होता. तेव्हा एका झाडाखाली तो मुक्कामाला उतरला. तिथं त्याच्या दृष्टीला एक चमत्कार पडला. आपल्या गावातले सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत, एकमेकांशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय केलं होतं, कशी पूजा मिळाली वगैरे सगळ्या गप्पा गोष्टी आणि चौकशी करत होते. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो, माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला बाकीच्या सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची सून होती, तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घातला आणि आपल्यावर आपल्यावरचा प्रवाद त्यांनी टाळला. इकडं उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाचच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा. आणि म्हणून सर्वांनी विचार केला, रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात त्या उंदरांनी नेऊन टाकली आणि दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासूदिरांनी तिची निंदा केली आणि तिला घरातून घालवलं आणि तेव्हापासून मला हे दिवस आलेले आहेत. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे आणि जिथे असाल तिथे खुशाल असो असं म्हणून त्या दिव्यांनी तिला आशीर्वाद दिला, कारण त्या सुनेनं आजपर्यंत दिव्यांची खूप सेवा केली होती. हा सर्व घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आणि आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्यांची खात्री झाली. घरी आला, कोणी प्रत्यक्ष सुनेचं काही पाहिलं आहे का म्हणून चौकशी केली आणि तिला मेना पाठवून आणलं. झाल्या गोष्टींची सुनेकडं क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्त्यारी दिली. सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर या कथेचं तात्पर्य असं की आपण कोणाचे चांगले केले तर ते फुकट न जाता त्याचं फळ हे नक्कीच मिळतं. या कथेला दिव्यांच्या अवसेची कहाणी, आषाढी अवसेची कहाणी किंवा दीप अमावस्येची कहाणी या नावानं ओळखलं जातं. आणि लहानपणापासून आपण ही घरात आपल्या आई आजीकडनं ही कहाणी ऐकत आलेलो आहोत. तर आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा हा आपला कहाण्यांचा वारसा आपण दिला पाहिजे. त्यामुळं जर काही कथा तुम्हाला आवडली असेल तर इतरांबरोबर नक्की शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.